नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, सखीच्या स्वयंपाकघरात तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत दाल तडका. चला तर मग करूयात सुरुवात. डाळ बनवण्यासाठी आपल्याला सर्वात आधी लागणार आहे इथे 1 कप तूर डाळ. इथे मी कपाचं प्रमाण सांगते, तुम्हाला वाटीने घ्यायचे असेल तर वाटीने सुद्धा घेऊ शकता. त्याचसोबत इथे आपल्याला लागणार आहे पाव कप मूग डाळ. मी ही डाळ आता स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून घेणार आहे. डाळ आता धुवून झालेली आहे. इथे तुम्ही बघू शकता एवढं क्लीन पाणी दिसेपर्यंत आपल्याला डाळ ही धुवून घ्यायची आहे. आता आपण डाळीला 15 ते 20 मिनिटं झाकण ठेवून बाजूला करून ठेवायचे आहे. डाळ भिजत ठेवल्याने शिजवताना आपल्याला कमी वेळ जातो. माझी डाळ ही भिजून झालेली आहे, तुम्ही बघू शकता इथे. आता आपण कुकरला लावून घेऊयात. ही सर्व डाळ आता मी कुकरमध्ये काढून घेते. आपल्याला पाण्याचं प्रमाण हे डाळीपेक्षा थोडं वरती पाणी ठेवायचं आहे, जास्त पाणी ठेवायचं नाही, नाहीतर ते कुकरच्या बाहेर येण्याची शक्यता असते. इथे मी डाळीमध्ये 2 तेजपत्ते टाकते. त्याचसोबत यामध्ये टाकायचे आहेत 2 लवंग आणि 1 हिरवी वेलची. सोबतच यामध्ये टाकायचे थोडं मीठ आणि पाव चमचा हळद सुद्धा टाकून घ्यायची आहे. हे सर्व एकदा हलवून घेते. हलवून घेतल्यानंतर 1 चमचा तूप टाकायचे. आता मी याला झाकण लावून 2 सिटी करून घेणार आहे. जास्त शिट्या करायच्या नाहीत, कारण ऑलरेडी आपण डाळ ही भिजवून घेतलेली असते. आता मी कुकरला 2 सिटी करून घेतलेल्या आहेत. पूर्ण वाफ काढून घ्यायची आणि नंतरच कुकर खोलायचा आहे. गरम गरम कुकर खोलायचा नाही. आता आपण कुकर खोलून घेऊयात. परफेक्ट डाळ तयार झाली आहे. आपण जे मसाले टाकले आहेत त्याचा पण खूप छान असा सुगंध येतो. इथे तुम्ही बघू शकता परफेक्ट डाळ शिजली गेली आहे. आता आपण फोडणीची तयारी करूयात. इथे मी एक कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये आपण फोडणीसाठी 2 चमचा तूप आणि 2 चमचा तेल टाकणार आहोत. तुम्हाला फक्त तूप किंवा फक्त तेलामध्ये करायचे असेल तरी सुद्धा करू शकता, पण तुपामुळे डाळ ही अजून चविष्ट बनण्यास मदत होते, त्यामुळे तूप हे नक्कीच वापरा. तूप गरम झाल्यानंतर यामध्ये घालायचं आहे 1 चमचा जिरं आणि 1 चमचा धने. धने मी हे खलबत्त्यामध्ये थोडे बारीक करून घेतलेले आहेत, यामुळे डाळीला खूप छान अशी टेस्ट येते. थोडं हलवून घ्यायचंय. आता हलवून झाल्यानंतर यामध्ये टाकायचे आहेत 2 लाल मिरची. पुन्हा थोडं हलवून घ्यायचंय. यासोबत मी इथे टाकते अर्धा चमचा हिंग.
थोडं मिक्स करायचं आणि लगेचच कांदा टाकून घ्यायचा. इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. कांदा व्यवस्थित असा भाजून घ्यायचा, कच्चा राहिला नाही पाहिजे. अगदी तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. एक 5 मिनिटं कांदा भाजून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये लसूण टाकून घ्यायचे. इथे मी 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या बारीक करून घेतलेल्या आहेत. लसूण टाकून झाली की पुन्हा एकदा हलवून घ्यायचे. लसूण ही व्यवस्थित भाजली गेली पाहिजे. यानंतर घालायची आहे हिरवी मिरची. मी इथे एक हिरवी मिरची घेतलेली आहे आणि त्याचसोबत घालायचं आहे आलं. मी इथे अर्धा इंच आल्याचा तुकडा बारीक ठेचून घेतलेला आहे. हे आता हलवून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. इथे थोडं भाजून झाल्यानंतर घालायचं आहे अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर. आता व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. खाली जर चिटकत असेल तर थोडं पाणी शिंपडलं तरी सुद्धा चालेल. आता आपला कांदा आणि मसाले हे भाजून झाले आहेत. आता या स्टेजला आपण यामध्ये घालणार आहोत टोमॅटो. टोमॅटो टाकून घेऊयात. टोमॅटो टाकून झाल्यानंतर आपल्याला लगेचच हलवून घ्यायचं आहे आणि थोडं हलवून झालं की लगेचच मीठ सुद्धा टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. मीठ हे पूर्ण मसाल्याला लागलं गेलं पाहिजे. पुढे टाकायचं अर्धा चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा जिरं पावडर. यानंतर थोडं मिक्स करून घ्यायचंय आणि आता मसाले टाकल्यामुळे ते खाली जळू नयेत म्हणून आपण थोडं गरम पाणी यामध्ये टाकायचं आहे, थंड पाणी टाकायचं नाही. गॅस मध्यम करून तयार केलेला मसाला व्यवस्थित असं शिजवून घ्यायचा आहे. डाळीसाठी परफेक्ट मसाला तयार झालेला आहे. आता आपण डाळ टाकून घेऊयात. मिक्स करून घेते. आता डाळ किती घट्ट आणि किती पातळ हवी हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता, त्याप्रमाणे पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता इथे माझी डाळ ही थोडी घट्ट आहे, त्यामुळे मी यामध्ये थोडं पाणी टाकणार आहे. पाणी टाकताना लक्षात ठेवा, गरम पाणीच टाकायचं आहे. थंड पाणी टाकल्याने डाळीची पूर्ण चव निघून जाते. पाणी चांगलं मिक्स करून घ्यायचंय. आता गॅस थोडं फास्ट करून डाळीला उकळी येऊ द्यायची आहे. इथे बघू शकता तुम्ही डाळीला उकळी आलेली आहे आणि छान अशी डाळ आपली तयार झालेली आहे. आता आपण तडका देण्याची तयारी करूयात. इथे मी तडका देण्यासाठी 2 चमचा तूप घेतलंय.
तूप आपलं आता गरम झालंय. आता यामध्ये टाकायचं आहे 1 चमचा जिरं, त्याचसोबत टाकायचे आहे लसूण. इथे मी लसूणचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. पुढे कढीपत्त्याची पाने, पुढे आपल्याला 2 लाल मिरच्या टाकायच्या आहेत. इथे मी 2 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्याचे 2 तुकडे करून घेतले आहेत. चांगलं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचंय. चमचाने हलवून बघायचे आहे. इथे तुम्ही बघू शकता लसूण छान अशी फ्राय झालेली आहे. या स्टेजला आपल्याला यामध्ये घालायचं आहे मिरची पावडर. इथे मी अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घालते आणि मिरची पावडर टाकल्यानंतर थोडं हलवून घ्यायचं आणि लगेचच गॅस बंद करून घ्यायचं आहे. तडका तयार झालेला आहे. आपण लगेच डाळीवर घालून घेऊयात. तडका टाकल्या टाकल्या लगेच आपल्याला झाकण टाकून घ्यायचं आहे. आता 5 मिनिटांनी मी झाकण काढून बघते. इथे बघू शकता खूप छान अशी डाळ आपली तयार झाली आहे. आता यावर खूप सारी कोथिंबीर टाकून घ्यायची. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. 5 मिनिटांसाठी झाकण टाकून घ्यायचंय. 5 मिनिटं झाले आहेत, आता झाकण काढून घेऊयात. वा, बघू शकता इथे किती छान दाल तडका तयार झालेला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया अशाच छानशा रेसिपी सोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.